Welcome, स्वागत आहे सर्वांच्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर ऑल इंडिया sainik school 2025 ची परीक्षा दिनांक जाहीर झालेली आहे. तर बऱ्याच जणांना याच्याबद्दल माहिती झालं असेल किंवा बऱ्याच जणांना माहिती नाही आहे अजून की सैनिक स्कूलने परीक्षा दिनांक जाहीर केलेला आहे. ऑलरेडी सैनिक स्कूलची जे काही फॉर्म आहे ते लेट झालेले होते. गेल्या वर्षी जानेवारीमध्ये एक्झाम झाली होती. या वर्षीची एक्झाम कधी आहे, त्याचबरोबर आता ही जी एक्झाम आहे ही पुढे गेलेली आहे आणि ही एक्झाम किती पुढे गेलेली आहे, त्याच्यामुळं नेमका काय फायदा काय तोटा होऊ शकतो याच्याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये पाहणार आहे. तर ऑल इंडिया सैनिक स्कूलच्या लक्षात घ्या, वेबसाईटवरती जर आपण गेला तर आपल्याला नोटिफिकेशन दिसते. नोटिफिकेशन या ठिकाणी आलेले आहे. नोटिफिकेशन मध्ये दिलेलं आहे क्लास 6 आणि 9 ची एक्झाम येणाऱ्या 5 एप्रिल 2025 ला सॅटर्डेला होणार. तसं की आता चालू जो मंथ आहे February, then March and then April. जसं की आपल्याला अपेक्षा होती की फेब्रुवारीच्या लास्ट वीक पर्यंत किंवा मार्चच्या फर्स्ट वीक मध्ये एक्झाम होणं अपेक्षित राहत होतं किंवा होतं. कारण मुलांनी तुम्हाला सर्वांना माहित असेल की जे विद्यार्थी जवळजवळ गेल्या वर्षीपासून म्हणजे फेब्रुवारीपासून ते या फेब्रुवारीपर्यंत एक वर्ष झालं की मुलं तयारी करत आहेत आणि अपेक्षा होती की या महिन्यामध्ये होईल, तर अजून 2 महिने एक्झाम पुढे गेले, त्याचा फायदा नेमका तोटा याच्याबद्दलही आपण बोलणार आहे. परंतु ज्यांना माहित नाही त्यासाठी ऑल इंडिया सैनिक स्कूलची एक्झाम 5 एप्रिल 2025 ला होणार आहे. तो गेल्या वर्षी एक्झाम जानेवारीमध्ये झाली होती आणि या वर्षी एक्झाम काही कारणामुळे लेट झाल्यामुळे जानेवारीपर्यंत त्याचे फॉर्म भरायला चालू होतं आणि जे एक्झाम आहे ती 5 एप्रिल 2025 ला होणार आहे. आता महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये फायदा काय तोटा काय, तो फायदा जर आपण पाहिलं तर फायदा जर आपण याच्यामध्ये पाहिला असं घ्या, पहिली गोष्ट की आता ज्यांची ऑलरेडी एक्झाम झालेली म्हणजे आता एक्झाम नवोदय वगैरे एक्झाम दिल्या होत्या मुलांनी आणि सैनिक स्कूलची पण त्यांनी म्हणजे त्यांना माहितीच नव्हतं sainik school आणि गेल्या 5-6 महिन्यापासून 2 महिन्यापासून त्यांनी फॉर्म भरल्यापासून तयारी चालू केली, तर त्या मुलांना अधिक वेळ मिळणार आहे. हा याच्यामध्ये फायदा आहे की तुम्हाला एक्स्ट्रा टाइम मिळालेला आहे. ठीक आहे, तर ज्यांचे कन्सेप्ट क्लिअर नाहीयेत ते कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी त्यांना एक वेळ मिळू शकतो आणि हा वेळ खूप महत्वाचा असणार आहे. तर एक फायदा आहे की वेळ मुलांना मिळालेला आहे आणि वेळ मिळणं हे फार महत्वाची गोष्ट होतं. पण हे कोणासाठी की ज्यांनी आताच फॉर्म भरले होते, गेल्या 4-5 महिन्यापूर्वी तयारी चालू केलेली 5-6 महिने. आता याच्यामध्ये दुसरा तोटा पण काय असू शकतो याच्याबद्दल आपल्याला बोलायचंय, कारण यासाठी तयारी करताना बरीचशी मुलं एक वर्ष झालं तयारी करत आहेत. मग ही तयारी बरीचशी मुलं ऑनलाईन माध्यमातून तयारी करत आहेत, कोण ऑफलाईन मधून तयारी करत आहेत, एक वर्ष वर्ष एका ठिकाणी जाऊन दुसऱ्या ठिकाणी तयारी करत आहेत. तर या मुलांना ही अपेक्षा होती किंवा आपल्यालाही सर्वांना अपेक्षा होते की जानेवारीमध्ये एक्झाम राहते आणि दरवर्षी गेल्या म्हणजे ते रेकॉर्ड होतं त्यांचं. यावर्षी इतका लेट झालं की जानेवारीला फॉर्म भरले गेले आणि आता ही एक्झाम गेली एप्रिलला, म्हणजे हे 5 एप्रिलला एक मुलांची एक्झाम गेल्यामुळे हे 2 महिने अजून एक्स्ट्रा वाढले आपलं. तर 2 महिने एक्स्ट्रा वाढल्यामुळे मुलांचे जे पेशन्स आहेत ते पण, कारण मुलांना वर्षभर आपण ऑनलाईन जरी असेल किंवा ऑफलाईन असेल तर वर्ष वर्ष दिवस रात्र मुलं तयारी करतात, सगळं पाठ झालेले. तर काय करू नक्की, कुठले किती किती वेळा रिव्हिजन मारू असे प्रश्न पालकांना, मुलांना, शिक्षकांना पडलेले असतात. तो हा पण एक मुद्दा याच्यामध्ये आहे की आपल्याला या मुलांना कंटिन्यू करून घेणे आणि त्यांच्या रिव्हिजन मध्ये त्यांना पूर्ण नाही का रिव्हिजन त्यांची नाही का होत राहणे आणि 5 एप्रिल पर्यंत त्यांची तयारी चांगल्या पद्धतीने होणे फार महत्वाचं आहे. कारण त्यांचं जो काय त्यांचं जे चालू होती तयारी, ते जे ज्या लेवलची तशीच लेवल पुढे राहणं हे फार महत्वाची गोष्ट आहे. आणि हे सगळ्यात अडचणीचं आहे किंवा हे सगळ्यात अवघड गोष्ट आहे जी सर्वांना पाहणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये विद्यार्थी आहे, स्वतः पालक आहे, शिक्षक आहेत, या सगळ्यांना ही गोष्ट सगळ्यात हार्ड आहे आणि महत्वाचं आहे. कारण मुलांनी एक एक दोन दोन वर्ष तयारी केली तर ऑफलाईन मधून जरी गेले असेल तर त्यामध्ये खर्च त्यांना जास्त येतात, ऑनलाईन मधून असेल तरी वेळ आणि काळ सगळ्यांचं दिलेला आहे. तर ह्या दोन गोष्टी महत्वाच्या किंवा याच्यामध्ये काही फायदे काही तोटे पण आहेत. आता त्या दृष्टिकोनातून या व्हिडिओमधून हाच उद्देश आहे की ह्याची क्लॅरिटी सर्वांना आली पाहिजे की जरी विद्यार्थी आता आपल्या बरेचसे पालकांचा ऑफलाईन मधून वर्ष तयारी करतात, 2 महिने समजा विद्यार्थी आता घरी आलाय तर त्याच्या फ्लोमध्ये त्यांना ठेवलं पाहिजे त्या एक्झामच्या अगोदर. पण जर तुमचा फ्लो तुटला तर त्याच्यामध्ये जे काय मार्क्स आहेत त्याच्यामध्ये काही फरक पडू शकतो. आणि आज आपण पाहिलं की सैनिक स्कूलचं जे मेरिट आहे ते आता हाय प्रकारचं, जसं जुन्या सैनिक स्कूलला मेरिट आहे, sainik school सातारा चंद्रपूरला बऱ्यापैकी हाय लागतात. आता मेरिट किती काय लागलं पाहिजे याच्याबद्दलचे व्हिडिओ आपले पुढे नेक्स्ट येणार आहे. परंतु याला सगळ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतोय की sainik school आणि सैनिक स्कूलला जे काय आता एक्झाम डेट पुढे गेलं त्याच्यामध्ये काही फायदे पण आहेत आणि तोटे पण आहेत. तर आपल्याला वैयक्तिक काय वाटतं या एक्झामच्या तारीख आता पुढे गेल्याबद्दल? 5 एप्रिलला एक्झाम आहे, तर तुम्हाला काय वाटतं ऍज अ पालक म्हणून आपण तिथं कमेंट करू शकता, विद्यार्थी म्हणून विद्यार्थी पण कमेंट करू शकतात. तर आपल्याला काय वाटतं नक्कीच आपण हे आपला अनुभव किंवा आपल्याला काय वाटतं त्याच्याबद्दल आपण कमेंट करू शकता. त्याचबरोबर पुढच्या 2 महिन्यामध्ये कशा पद्धतीचं शेड्यूल विद्यार्थ्याचं असलं पाहिजे, कोणकोणते विषय कसे तयारी करू शकतात, याचे सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत आणि अजून पुढे येणार आहेत. त्याचबरोबर 2026 ची न्यू बॅच आपली 10 फेब्रुवारी पासून चालू होते, संध्याकाळी 7:30 ला त्याचं लेक्चर राहतं मुलांचं. हे न्यू बॅच आहे पुढच्या वर्षीसाठी, त्याच्यामध्ये sainik school, military school, Navodaya Vidyalaya तिन्ही एक्झामची तयारी चालते. त्याचबरोबर त्याच्यामध्ये फाउंडेशन बॅच पण आपले आहे. तर जे विद्यार्थी फर्स्ट, सेकंड, थर्ड आहे त्याच्यामध्ये मंथन, ऑलिम्पियाड, बेस सर्व आणि जो बेस आहे तो बेस तयार करण्याचं काम फाउंडेशन बॅच मध्ये केलं जातं. 2026 ची जी न्यू बॅच आहे ते आपली स्टार्ट झालेली आहे आणि जी एक्झाम आता पुढे गेलेली आहे 5 एप्रिल, त्याच्यामुळे जुनी बॅच पण आपली चालू आहे. तर ज्यांना 2 महिन्यासाठी सुद्धा तयारी करायची असेल तर त्यासाठी ते सुद्धा इथं वरती नंबरवरती मेसेज करू शकतात. तो सर्वांना आयडिया आलेले की एक्झाम जे आहे ते डेट डिक्लेअर झालेले आहे. त्याचबरोबर आता एक्झाम बद्दलचे जे महत्वाचे व्हिडिओज आहेत ते आपल्या चॅनलवरती पुढे येणार आहेत. आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेअर करू शकता ज्याला खरी गरज त्याच्यापर्यंत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.